देवदर्शन करून येताना ट्रॅक्टरचं चाक निखळल्यानं ट्रॅक्टर ट्रॉली रस्त्याकडेच्या दरीत कोसळून झालेल्या अपघातात दोघे जण ठार तर 25 जण जखमी झाले होते. jotiba डोंगरावरून परत येताना कासारवाडी परिसरात ही घटना घडली होती. या प्रकरणी ट्रॅक्टर चालक प्रफुल्ल जाधव आणि संजय जाधव या कोरेगावच्या दोघांवर गुन्हा दाखल झाला होता. मात्र या दोघांवर गुन्हा सिद्ध करण्यात सरकार पक्षाला यश आलं नाही. त्यामुळे या दोघांची सत्र न्यायाधीशांनी निर्दोष मुक्तता केली आहे. तांदुळवाडी गावातील एका शेतातील ऊसतोड संपल्यानंतर ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमध्ये बसून शेतमजूर jotiba देवदर्शनासाठी गेले होते. 13 मार्च 2022 रोजी jotiba देवदर्शन करून परत येत असताना सायंकाळी 5:30च्या सुमारास सादळे मादळे घाट उतरून कासारवाडी गावाजवळील मोठ्या वळणावर आल्यानंतर ट्रॅक्टरचं उजव्या बाजूचं मोठं चाक निखळून पडलं. त्यामुळं ट्रॅक्टर ट्रॉलीसह रस्त्याकडेच्या खोल दरीत पडला होता. या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झाला होता तर 25 जण जखमी झाले होते. त्यानुसार कोरेगावचे प्रफुल्ल जाधव आणि संजय जाधव यांच्यावर गुन्हा दाखल झाला. या केसमध्ये सरकार फिर्यादी पक्षातर्फे एकूण 17 साक्षीदार तपासले होते. त्यामध्ये 2 पोलीस अधिकाऱ्यांची साक्ष झाली होती. दरम्यान केसमध्ये जाधव बंधूंच्या वतीनं ॲडव्होकेट महेंद्र महाजन यांनी विस्तृत आणि प्रभावीपणे युक्तिवाद केला. तो युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्यातून जाधव बंधूंची सर्व फौजदारी आणि मोटर अपघात कलमातून निर्दोष मुक्तता केली आहे. या प्रकरणी ॲडव्होकेट महेंद्र महाजन यांनी केलेल्या उलट तपासात कायदेशीर बाबींमध्ये असंबद्धपणा तसंच विसंगती असल्याचं निदर्शनास आणून दिलं. त्यावर न्यायाधीशांनी दोन्ही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. यावेळी advocate Sanjay Shintre, advocate Sanjay Sardesai, advocate Nisha Khot, advocate Swapnil Khade, Atul Patil, Dasharath Powar उपस्थित होते.